काय बोलू, काय सगळं बोललो नल्ला तुझ्या नानाची टांग.
मग आता मला
Hello guys, welcome to the SHUBHANU vlogs. आज आम्ही पूर्ण दिवस भरपूर बिझी होतो, गणपती विसर्जनाची तयारी करत होतो. तर आता आम्ही फुल व्हिडिओ आमचा अपलोड करणार आहोत आणि त्यात आमच्यासोबत तुम्ही व्हिडिओ बघावा अशी माझी भरपूर इच्छा आहे. एक तुम्ही जसा the Shubham Y T चॅनलला सपोर्ट केला आहे तसाच या चॅनलला सुद्धा करा. त्या चॅनलला ट्वेंटी फाईव्ह के झालेत, ते सगळे तुमच्या सपोर्टमुळेच झालेत. तर या चॅनलला पण सपोर्ट असू द्या, लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you. Shubham आता गणपती विसर्जनाच्या तयारीमध्ये बिझी आहे म्हणून मी आता एकटी व्लॉग बनवते. थोड्या वेळाने जसा तो फ्री होईल तसा तो या व्हिडिओमध्ये नक्की येईल.
गाइस, मैं गया था अनु के लिए गजरा लेने के लिए. अभी ये देखो, मैं गजरा लेके आया उसके लिए. अभी ये लगाएगी, अभी और भी सुंदर लगेगी.
गाईज, आम्ही आता विसर्जन करायला चाललोय. हा बघा शुभम. आम्ही आता इथे आरती करणार पहिले, मग विसर्जन करायला जाणार आहोत.
मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय.
तर चला, आम्ही आता गणपती विसर्जनाला चाललोय.
गाईज, आता
आता आमची आरती वगैरे संपली.
आत्ता जस्ट आमची आरती झाली.
आता बाबा पुढे पुढे चालले आहेत, आम्ही जातोय मागून तांब्या वगैरे गंगाजल वगैरे घेऊन.
आता आम्ही
आता भेटू कसे गणेश विसर्जनात. अनु विसर्जनाला आली होती. अनुचे पूर्ण कपडे वगैरे, साडी बघा कशी खाली भिजली आहे पूर्ण. कशी तोंड लपवून चालते. तोंड दाखवायला तिला आज कसं तरी वाटतंय. बिचारीचा गजरा पडला कुठेतरी. तर काय, असाच आम्हाला सपोर्ट करत राहा. भेटू आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. आता आम्ही नवीन नवीन मराठीमध्ये चॅनल पण चालू केलं आहे, त्याला पण असाच सपोर्ट करा. Thank you guys. Thank you बोल.
Thank you guys. आत्ताच आमच्या गणपतीचं विसर्जन आम्ही करून आलोय. आम्ही व्हिडिओ पण बनवला आणि पोस्ट सुद्धा केला आहे, याच व्हिडिओमध्ये आहे तो. तर आता आम्ही अलिबागच्या राजाचं दर्शन करायला चाललोय. आम्ही तुम्हाला सुद्धा दाखवणार आहोत, तर स्टे ट्यून.
अनुला तहान लागली, ऊसाचा ज्यूस प्यायला थांबली बिचारी. ऊस दिसला का कसे कसे करायला लागते बिचारी. तर पिते बघा, मला सुद्धा देत नाही. आता बघा कसे लागते.
मला बोलून आता हा सगळा ग्लास संपवून टाकेल आणि लगेच मला ब्लेम करतो. मग कसा पितोय गटागट गटागट. गाईज, आम्ही आता अलिबागच्या राजाच्या दर्शनाला आलोय. तुम्हाला मी आता व्ह्यू दाखवते याचा. ही याचा एंट्रन्स आहे. आता इथे लेफ्ट साईडला गणपती आहे. आम्ही आता आत जाऊन व्हिडिओ करतो.
गाईज, फायनली आम्ही अलिबागच्या राजाच्या दर्शनाला पोहोचलोय. हे बघा अलिबागचा राजा. अनुवाद दिसलेत मासे.
मासे बघा किती क्यूट आहेत.
किती मस्त डेकोरेशन केलं ना. हा अलिबागचा मुख्य राजा.
गाईज, काल शुभमने मला म्हणलेलं की मला अलिबाग फिरव म्हणून, तर आता मी त्याला असंच सगळीकडे फिरवतीये आणि रस्त्यात आम्हाला गणपती पण दिसत आहेत. तर जिथे गणपती दिसेल तिथे आम्ही थांबतोय. गाडी बघा केवढी सुंदर आहे. शुभम मला अशी गाडी घेऊन जाणार आहे.
गाईज, आता आम्ही आलोय रायगड बाजारला. रस्त्यात दिसलं म्हणून थोडंसं आता शॉपिंग वगैरे करून घेऊ म्हटलं. आता इथे जाऊन थोडंसं काहीतरी घेतो आम्ही आमच्यासाठी.
गाईज, आम्ही जास्त सामान नाही घेतलंय, थोडंसंच घेतलंय. आता घरी जाऊ. गाईज, आता शुभम गाडी काढतोय. आम्ही आता एक बीचवर राऊंड मारायला चाललोय. बघा,
गाईज, कशी सोडा पिते बघा ही. आताच गाडीवर आम्ही निघालो, लगेच सोडा प्यायला मध्येच थांबून गेली.
मी जस्ट पेट्रोल भरलं आणि आता आम्ही बीचवर चाललो राऊंड मारायला. नाईट व्ह्यू बघून घ्या अलिबागचा. शुभमला आता रस्ताही सांगणं बंद केलंय, त्याचा तो व्यवस्थित जायला लागलाय. तर आता डायरेक्ट बीचवर जाऊया. गाईज, इथे जरा लाइटिंगचा इश्यू आहे, त्यामुळे मी ब्लॉग इथेच संपवते.
तर भेटू आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तर तोपर्यंत आम्हाला सपोर्ट करत राहा, असंच राहा.
Thank you.
Thank you.
आता नवीन Blog उद्या येईल, सो हा ब्लॉग आम्ही इथेच थांबवतोय. Thank you.